या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वीस व वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत सेवानिवृत्त शिक्षक, डी एड बी एड अर्हताधारक उमेदवार निव्वळ कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबत. पहा, महाराष्ट्र शासनाचा पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसचा हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाद्वारे या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या वीस आणि वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये या ठिकाणी निवृत्ती निवृत्त शिक्षक आणि त्याचबरोबर डी एड बी एड अर्हता असणारा उमेदवाराला या ठिकाणी नियुक्ती दिली जाणार आहे. पा प्रस्तावना आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय पंधरा तीन दोन हजार चोवीसनुसार जिल्हा परिषदेच्या वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये नियुक्त करायच्या दोन शिक्षकापैकी एक शिक्षक हा सेवानिवृत्त शिक्षकामधून नियुक्त करण्याची तरतूद करण्यात आली आहे. यानुसार कमी पटसंख्या असलेल्या सर्व शाळांना सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध होतील असे नाही. अशा ठिकाणी सदर पद रिक्त राहिल्याने विद्यार्थ्यांचे नुकसान होणार आहे. राज्यात डी एड व बी एड अर्हताधारक पात्र बेरोजगार उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. यास्तव त्यांना देखील अशा ठिकाणी संधी दिल्यास शिक्षकाचे पद रिक्त न राहता विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही. यास्तव वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये सेवानिवृत्त शिक्षक वा डी एड बी एड अर्हताधारक पात्र उमेदवारांना नियुक्ती देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. पहा, त्यानुसार या ठिकाणी शासन निर्णय झालेला आहे. पहा, स्थानिक स्वराज्य संस्थाच्या वीस व वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकापैकी एक सेवानिवृत्त शिक्षक किंवा डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार शिक्षकाची नियुक्ती करण्यात यावी. म्हणजेच पहा, आजचा जो पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आहे यानुसार या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या ज्या शाळेमध्ये वीसपेक्षा पट कमी आहे ते वीस किंवा वीसपेक्षा पट कमी असणाऱ्या शाळेमध्ये या ठिकाणी दोन शिक्षकापैकी एक शिक्षक हा सेवानिवृत्त शिक्षक किंवा डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार शिक्षकाची नियुक्ती करण्यात येणार आहे. आणि याच्या सेवानिवृत्त शिक्षक असेल तर त्याच्या संदर्भात काही अटी आहेत पहा, तर त्या अटी आहेत. सदर नियुक्तीसाठी कमाल वयोमर्यादा ही सत्तर वर्ष राहील. पहा, नियुक्तीसाठी कमाल मर्यादा किती राहणार आहे? सत्तर वर्ष. राज्यातील मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेतून नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेला शिक्षक असावा. करार पद्धतीने नियुक्त करायच्या सेवानिवृत्त शिक्षकाविरुद्ध कोणत्याही प्रकारची चौकशी प्रलंबित असता प्रस्तावित नसावी किंवा अशा चौकशी प्रकरणी कोणतीही शिक्षा झालेली न नसावी. म्हणजेच पहा, जो जो शिक्षक आहे तो कसा पाहिजे, त्याच्याविरुद्ध कोणतीही न्यायालयीन चौकशी नसणं गरजेचं आहे. सेवानिवृत्त शिक्षकाने त्याला ज्या गटासाठी नियुक्त करायचे आहे त्या गटासाठी त्याने त्याच्या सेवाकाळात अध्यापनाचे काम केलेले असावे. म्हणजे पहा, ज्या वर्गासाठी नियुक्त केलं जाणार आहे त्या ठिकाणी त्याने अध्यापन केलेलं असावं. सुरुवातीचा नियुक्तीचा कालावधी एक शैक्षणिक वर्षासाठी राहील. त्यानंतर गुणवत्ता व योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार सदर नियुक्तीची वाढीव कालावधीकरिता दरवर्षी नूतनीकरण करता येईल. मात्र हा एकूण कालावधी जास्तीत जास्त तीन वर्ष किंवा त्या व्यक्तीच्या वयाच्या सत्तर वर्षापर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तो राहील. म्हणजे पहा, सेवानिवृत्त शिक्षकाला या ठिकाणी एका शैक्षणिक वर्षासाठी नियुक्त केलं जाईल, परंतु त्या त्याची गुणवत्ता आणि योग्यतेच्या आधारावर त्याला पुढं वाढीव कालावधी दिला जाईल, परंतु जास्तीत जास्त तीन वर्ष किंवा वयाच्या सत्तर वर्षापर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तो त्याचा काय राहणार आहे या ठिकाणी सेवानिवृत्ती शिक्षकाचा कालावधी त्या ठिकाणी राहणार आहे. करार पद्धतीने नियुक्त करावयाच्या सेवानिवृत्त शिक्षक हा शारीरिक, मानसिक व आरोग्याच्या दृष्टीने सक्षम असावा, हे देखील खूप महत्त्वाचं अट या ठिकाणी आहे, कारण की करार पद्धतीने नियुक्त होणारा सेवानिवृत्त शिक्षक हा शारीरिक, मानसिक दृष्ट्या सक्षम असणं गरजेचं आहे. त्यानंतर डीएड बीएड अहर्ताधारक बेरोजगार उमेदवार याच्या संबंधी असणाऱ्या अटी आहेत. पहा, सदर नियुक्तीसाठी शासन नियमानुसार किमान व कमाल वयोमर्यादा लागू राहील. पहा, शासन नियमानुसार ज्या काही कमान आणि किमान वयोमर्यादा आहेत त्या डीएड बीएड धारक बेरोजगार शिक्षकासाठी असणार आहेत. त्यानंतर डीएड व बीएड अहर्ताधारक बेरोजगार उमेदवारांना करार पद्धतीने कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यात आल्यामुळे संबंधितास शासनाच्या कोणत्याही संवर्गात सेवा समावेशनाचे सामावून घेण्याचे व नियमित सेवेचे इतर कोणतेही लाभ मिळण्याचा अधिकार किंवा हक्क नसेल. पहा, म्हणजे हा बेरोजगार शिक्षकाची कंत्राटी पद्धतीने नियुक्ती झालेली आहे, त्याला सेवा म्हणजे सेवा समावेशनाचा कोणताही अधिकार असणार नाही. सुरुवातीला नियुक्तीचा कालावधी एका शैक्षणिक वर्षासाठी असेल, परंतु त्यानंतर गुणवत्ता व योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार सदर नियुक्तीची वाढीव कालावधी करता दरवर्षी नूतनीकरण करता येईल. पहा, म्हणजे हा जो बेरोजगार शिक्षक आहे डीएड बीएड धारक, त्याला काय करता येईल तर त्याची गुणवत्ता आणि योग्यतेच्या आधारानुसार त्याला वाढीव नियुक्ती या ठिकाणी कालावधीसाठी नियुक्ती दिली जाऊ शकते. त्यातील सर्वसाधारण तरतुदी पुढील प्रमाणे आहेत. पहा, अशा शिक्षकांना मानधन पंधरा हजार रुपये प्रति महा, म्हणजे कोणत्याही इतर लाभाव्यतिरिक्त म्हणजे पंधरा हजार रुपये त्याला प्रतिमहा वेतन दिलं जाणार आहे. एकूण बारा रजा त्याला असणार आहेत. एकूण देय रजापेक्षा जास्त रजा या विना वेतन असतील, म्हणजे बारा रजा हा तो पंधरा हजारामध्ये घेऊ शकतो, परंतु जर त्याने जास्त रजा घेतला तर त्याला विना वेतन केलं जाईल. पहा, त्या रजा कोणतेही प्रशासकीय अधिकार नसतील. पहा, अशा शिक्षकाला कोणतेही प्रशासकीय अधिकार नसतील. जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी याच्याशी करारनामा स्वाक्षरित करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर बंधनपत्र, हमीपत्र देखील त्याने देणं गरजेचं आहे. नियुक्तीच्या कालावधीत करार पद्धतीने शिक्षकीय पदाचे विहित काम पूर्ण करायची जबाबदारी संबंधित व्यक्तीची राहील. या आशयाचे बंधनपत्र, हमीपत्र घेण्यात यावे. बंधनपत्र, हमीपत्रामध्ये करार पद्धतीने नियुक्ती देताना शासनाने विहित केलेल्या अटी व शर्ती, विभागाने निश्चित केलेल्या अतिरिक्त अटी व शर्ती मान्य असल्याबाबतचा तसेच करार पद्धतीने नियुक्ती करण्यात आलेल्या व्यक्तीकडून नियमित सेवेत घेण्याबाबत अथवा इतर कोणत्याही हक्काची मागणी करण्यात येणार नाही व सक्षम प्राधिकारी यांनी विशेष परिस्थितीमध्ये कोणत्याही वेळी करारनाम्यामध्ये उल्लेखित कालावधी संपण्यापूर्वी करार पद्धतीवरील सेवा समाप्त केल्यास त्यास हरकत आक्षेप राहणार नाही.
याचा देखील उल्लेख करण्यात यावा. म्हणजे त्याचं या ठिकाणी हमीपत्र लिहून घेतलं जाणार आहे. अध्यापनाचे तास इतर नियमित शिक्षकाप्रमाणे त्याला घ्यावे लागणार आहेत. प्रत्येक जिल्ह्यासंबंधी शिक शिक्षणाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी पात्र इच्छुक उमेदवारांमधून आवेदनपत्र मागून नियुक्ती आदेश द्यावेत. सदर प्रक्रियेसंदर्भात आवश्यकता असल्यास आयुक्त यांनी अतिरिक्त सूचना निर्गमित कराव्यात. नियुक्तीसाठी सक्षम अधिकारी यांना विशेष परिस्थितीसाठी कोणत्याही वेळी अशा करार पद्धतीवरील सेवा समाप्त करण्याचे अधिकार राहतील. करार पद्धतीने नियुक्त करायचा शिक्षक शारीरिक व मानसिक आरोग्याच्या दृष्टीने सक्षम नसल्यास व प्रस्तावित सेवेसाठी त्याच्याकडे आवश्यक क्षमता नसल्याचे निदर्शनास आल्यास त्याचे कंत्राटी सेवा समाप्त करण्यात यावी. करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तीने त्यांना प्राप्त होणाऱ्या कागदपत्रे, माहिती व आधार सामुग्री बाबत गोपनीयता पाळणे आवश्यक राहील. पण अशा पद्धतीचा शाळेची पटसंख्या वीस पेक्षा कमी असणाऱ्या शाळेवरती या ठिकाणी हे शिक्षकांची नियुक्ती केली जाणार आहे. त्यानंतर करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तींना त्याच्यावर सोपवलेले कामकाज निश्चित केलेल्या कालावधीत पूर्ण करणे आवश्यक राहील. त्याच्या कामकाजाबाबत नियुक्तीसाठी सक्षम असलेले प्राधिकारी वेळोवेळी आढावा घेऊन कामाचे मूल्यमापन करतील. सदर मूल्यमापनात कंत्राटी शिक्षकाचे काम समाधानकारक नसल्याचे निदर्शनास आल्यास त्याची कंत्राटी तत्वावरील सेवा समाप्त करण्यात येईल. म्हणजे त्याचं काम देखील कसं असणं पाहिजे, गर चांगलं असणं गरजेचं आहे. जर चांगलं असेल तरच त्याला पुढचा या ठिकाणी कालावधीसाठी काय केलं जातं, नियु नियुक्ती दिली जाऊ शकते. त्यानंतर शाळेची पटसंख्या वीसपेक्षा जास्त झाल्यास कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यात आलेले सेवानिवृत्त शिक्षक व डीएड बीएड अहर्ताधारक कंत्राटी शिक्षकाची सेवा नियमित शिक्षकाची नियुक्ती होईपर्यंत सुरू राहील. नियमित शिक्षकाची नियुक्ती झाल्यानंतर कंत्राटी शिक्षकाची सेवा संपुष्टात येईल. पहा, म्हणजे या ठिकाणी महत्त्वपूर्ण या या ठिकाणी अट सांगितलेली आहे की वीसपेक्षा जास्त जर विद्यार्थी संख्या पटसंख्या झाली तर त्या ठिकाणी जोपर्यंत नियमित शिक्षकाची नियुक्ती होत नाही तोपर्यंत हा जो शिक्षक आहे तो त्या ठिकाणी राहणार आहे आणि नियमित शिक्षकाची नियुक्ती झाल्यानंतर हा कंत्राटी शिक्षक त्याची सेवा संपुष्टात येणार आहे. पहा, त्यानंतर करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेली व्यक्ती सोपवलेली सेवा पार पाडण्याच्या कामात व्यत्यय निर्माण होईल अशा कोणत्याही व्यावसायिक कामात गुंतवलेली नसावी. करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेली व्यक्ती गुंतवले गुंतलेले हितसंबंध जाहीर करणे आवश्यक राहील. ज्या वीस व वीसपेक्षा कमी पटसंख्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये कार्यरत दोन नियमित शिक्षकापैकी एका शिक्षकाची प्राधान्याने जास्त पटसंख्या असलेल्या शाळेत समुपदेशाने बदली करण्यात यावी. यामध्ये दोन्ही नियमित शिक्षकांची इच्छुकता घेण्यात यावी. जर दोन्ही शिक्षक बदलीने जाण्यास इच्छुक नसतील तर सेवाज्येष्ठ शिक्षकाला प्राधान्य देण्यात यावे. पहा, म्हणजे या ठिकाणी बदलीने जाण्यासाठी ज्या ठिकाणी वीस किंवा वीस पेक्षा कमी पट आहे अशा जिल्हा परिषदे शाळेमधील दोनपैकी एकाची त्या ठिकाणी बदली केली जाणार आहे. आणि जर दोन्ही शिक्षक बदलीने जाण्यास इच्छुक नसतील तर सेवा ज्येष्ठ शिक्षकाला प्राधान्य देण्यात येणार आहे. तसेच दोन्ही नियमित शिक्षक बदलीने जाण्यास इच्छुक नसल्यास सेवा कनिष्ठ शिक्षकाची बदली करण्यात यावी. तथापि कंत्राटी शिक्षक मिळेपर्यंत नियमित शिक्षकाची बदली करण्यात येऊ नये. जोपर्यंत कंत्राटी शिक्षक मिळत नाही तोपर्यंत नियमित शिक्षकाची बदली करण्यात येऊ नये असं देखील या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर कंत्राटी तत्वावर नियुक्त झालेल्या अशा शिक्षकावर लगतची नियंत्रण हे केंद्र प्रमुखाचे असेल. त्यानंतर गट शिक्षण अधिकारी व शिक्षण अधिकारी यांचे नियंत्रण असेल. संदर्भीय शासनपत्र दिनांक सात सात दोन हजार तेवीस या शासनपत्र दिनांक पंधरा सात दोन हजार चोवीस अनुसार दिलेल्या मार्गदर्शक सूचना यापुढे वीसपेक्षा जास्त पटसंख्या असलेल्या शाळांना लागू लागू राहील. तसेच यानुसार देण्यात येणारे मानधन सदर शासन निर्णयाच्या दिनांकापासून रुपये पंधरा हजार एवढे राहील. सदर बाबीवर होणारा खर्च मंजूर अनुदानातून भागवण्यात यावा. सदर शासन निर्णयातील तरतुदी केवळ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांना लागू पडतील अशा पद्धतीचा हा शासन निर्णय अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने प्रसिद्ध केलेला आहे. यानुसार या ठिकाणी ज्या शाळेची पटसंख्या वीस किंवा वीसपेक्षा कमी आहे अशा शाळेवरती फक्त एकच जो शिक्षक आहे तो या ठिकाणी परमनंट राहणार असे असणार आहे आणि त्यानंतर जो दुसरा शिक्षक असणार आहे तो कंत्राटी पद्धतीने किंवा सेवानिवृत्त शिक्षकामधून या ठिकाणी निवडला जाणार आहे. अशा पद्धतीचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसला या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने प्रसिद्ध केलेला आहे. सर्वांनी हा शासन निर्णय व्यवस्थित वाचला असेल किंवा ऐकला असेल तर सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.